नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय आपण आणि आपला लाभांश, आपण आणि आपल्याला मिळणारा डिव्हिडंड असा विषय घ्यायचं कारण म्हणजे एक तर जून जुलै महिने खरं सांगायचं म्हणजे भारतीय शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना बरे असतात. बाकी काही नाही तरी आपण केलेली गुंतवणूक कितपत भलीबुरी आहे याचं एक सर्टिफिकेट त्या काळात मिळत असतं. या काळामध्ये आपल्या बँक खात्यात जमा होणारे डिव्हिडंड, त्याची त्या पासबुकात दिसणारी एंट्री आणि त्याचे त्या निमित्ताने येणारे SMS हे बाकी काही नाही तरी आपल्या घरातल्याने आपल्या अकलेचं दिवाळ आणि बाजार मांडला तर त्यांना दाखवायला उपयोगी पडणारे कागद आहेत असं मी गमतीने म्हणतो. यातला विनोदाचा विषय सोडून देऊ, पण खरोखरच अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आणि ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला आणि मला मिळणाऱ्या डिव्हिडंडचं स्वरूप बदललंय त्याचा विचार खरंच करण्याजोगा आहे. म्हणजे अशा अनेक तंत्रांचा उपयोग, मंत्रांचा उपयोग मी माझ्या मार्केट मेकर्स या पुस्तकामध्ये सविस्तरपणाने केला आहे. त्याचा खरेदीसाठी जरूर विचार करा. हा मला मिळालेला डिव्हिडंड आहे असं म्हणलात तरी चालेल. पण खरोखरच पूर्वीच्या काळामध्ये शेअर बाजारामध्ये बाजारात गुंतवणूक करणारी माणसं ही कॅपिटल ॲप्रिसिएशनच्या बरोबर त्या वर्षाच्या अखेरीला त्या कंपनीना दिलेल्या डिव्हिडंडसाठी येत असत, ही लपून राहिलेली गोष्ट नाही. करोनानंतरच्या काळामध्ये शेअर बाजारामध्ये या दोन कारणांकरता तर लोक येतातच, पण त्याच्या बरोबरीनं शेअर बाजारातल्या बाजारभावात होणाऱ्या वाढीतनं ठराविक उत्पन्न दर महिन्याला मिळवायचंच याही उद्देशानं, म्हणजे ज्याला आपण अलीकडच्या मराठीमध्ये रेग्युलर सोर्स ऑफ इन्कम असं म्हणतो, या दृष्टिकोनातनंही विचार करणार आहेत. ही परिस्थिती नेमकी किती बदलली, कशी बदलली, का बदलली याची सविस्तर चर्चा माझ्या भारतीय अर्थकारण या पुस्तकामध्ये मी केली आहे आणि त्यामुळे मी त्याच्यात जात नाही. पण त्यावेळपासनं एक सगळ्यात महत्त्वाची घडलेली घटना अशी आहे की केवळ माझ्या खरेदी विक्रीतला फरक हाच माझ्या उत्पन्नाचं किंवा नियमित उत्पन्नाचं साधन आहे अशातला भाग नाही. भारतीय शेअर बाजारामध्ये वेगवेगळं आर्थिक वर्ष असणाऱ्या कंपन्या आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या टप्प्यांवरती त्यांचं आर्थिक वर्ष संपत असतं आणि आर्थिक वर्ष संपल्यानंतर वर्षाअखेरी जरी एकदा त्या कंपनीने लाभांश किंवा डिव्हिडंड दिला तरी त्याचे वेळ ही वेगळी असते. त्यामुळे या ना त्या स्वरूपात, या ना त्या प्रमाणात जर तुमच्याकडे 40-50 कंपन्यांचे शेअर्स असतील तर मी गमतीने म्हटलं की वर्षाचा एकही महिना असा जात नाही की निदान एखाद्या तरी कंपनीचा डिव्हिडंड तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होत नाही. मग अशाही अर्थानं डिव्हिडंड हा रेग्युलर सोर्स ऑफ इन्कम होतोय का याचा विचार करू.
विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये करोनाचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवरती विपरीत परिणाम झाला नाही असं म्हणणं हे धाडसाचं ठरेल. पण जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये राजकारणापलीकडे जायचं असेल तर आपल्याला मान्य करावं लागतं की आपली स्थिती बरी होती. विशेषतः अनेक कंपन्यांनी आश्चर्यकारकपणे त्यांच्या मेहनतीने इतका कारभार सुधारला की आपल्या देशामध्ये इंटरिम डिव्हिडंड म्हणजे वर्षाच्या मध्ये सुद्धा, दरम्यान सुद्धा डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्यांची संख्या ही वाढायला लागली. अनेक सरकारी कंपन्यांचा त्यात असलेला सहभाग आणि पुढाकार ही गोष्ट खरी. म्हणजे तत्कालीन आणि विद्यमान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्यावर टाकलेला दबाव किंवा त्यांना केलेली सूचना हे त्याचं कारण जरूर असेल. त्या करोनाच्यामुळे जेव्हा आकस्मिक खर्च सरकारचे वाढले त्यावेळेला त्यांनी अनेक सरकारी कंपन्यांना असं सुचवलं की वर्षाच्या अखेरी तुम्ही सरकारला एक त्याचा महत्वाचा भागधारक म्हणून लाभांश किंवा डिव्हिडंड देता, हे चांगलंच आहे, तो तर द्याच, पण जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा वर्षाच्या आधेमध्येही डिव्हिडंड दिलात तरी चालेल. आणि मग तुमच्या लक्षात येईल की LIC, SBI सारख्या मोजक्या सरकारी कंपन्यांचा अपवाद जर वगळला तर इतर अनेक सरकारी कंपन्यांनी आपल्याला अंतरिम किंवा इंटरिम लाभांश द्यायची सुरुवात केली. मग भारत इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे BEL, Coal India ही त्याची झळाळती उदाहरणं आहेत. त्याच्या बरोबरीनं ITC, Rallis सारख्या खाजगी कंपन्या ही आता इंटरिम डिव्हिडंडच्या लिस्टमध्ये परत आले आहेत. अजून कॅस्ट्रॉल याची राहिले याची कल्पना असली तरी एशियन पेंट्सही आता इंटरिम डिव्हिडंडमध्ये आलाय. लार्सन टुब्रो सारखी कंपनी इंटरिम डिव्हिडंड देत नसली तरी फायनल डिव्हिडंड खूप मोठ्या प्रमाणावरती देते. TCS हे तर त्याचं अत्यंत झळाळतं उदाहरण आहे. गेले 22 तिमाही म्हणजे क्वार्टर्स असे आहेत की प्रत्येक तिमाहीला TCS न आपल्याला डिव्हिडंड दिलाय. त्यातल्या दोनदा तर त्यांनी स्पेशल डिव्हिडंड दिलाय. अशा वेळेला या डिव्हिडंडच्या रकमेचा आपण गुंतवणुकीसाठी कसा उपयोग करून घेऊ शकतो याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. याचे अनेक कानमंत्र उदाहरणांसहित गेली 4 वर्ष मी सातत्यानं माझ्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमात दिली आहेत. तुमच्यापैकी अनेकांनी त्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमांना हजेरीही लावली असेल. नसेल लावली तर या कार्यक्रमांना येण्याचा जरूर विचार करा. हे तर सांगतोय तो मला मिळालेला डिव्हिडंड आहे असं म्हणलात तरी हरकत नाही. पण खरं सांगायचं म्हणजे या डिव्हिडंडचं प्रमाण, या डिव्हिडंडचं स्वरूप आणि या डिव्हिडंडचं सातत्य यामुळे आता या डिव्हिडंडचा पुनर्गुंतवणुकीसाठी विचार केला पाहिजे. केवळ म्युच्युअल फंडची ग्रोथ स्कीम घेतली तर तुमच्या माझ्या आणि त्याच्यातही रिइन्व्हेस्टचा ऑप्शन घेतला तर आपल्याला त्या डिव्हिडंड स्कीममधनं मिळणारा डिव्हिडंड प्रत्यक्ष हातात येण्याच्या ऐवजी त्या डिव्हिडंडच्या रकमेत बसतील इतके युनिट्स त्या त्या वेळच्या NAV नुसार आपल्या डीमॅट खात्यात किंवा त्या फोलिओत जमा होतात. हेही एका अर्थी डिव्हिडंडची रिइन्व्हेस्टमेंट आहे, हे मान्य.
व प्रत्यक्षात जे इक्विटी शेअर्स आपण आपल्या जवळ सांभाळलेत त्यातनं मिळणाऱ्या डिव्हिडंडचाही असा विचार करता येतो का, हा मुद्दा मांडायचा म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय डिव्हिडंड आणि त्याची गुंतवणूक. आता जी कंपनी मला डिव्हिडंड देते त्या कंपनीची स्वतःची स्थिती काय आहे, त्याचं प्रोजेक्ट आणि प्रॉडक्ट काय आहे, याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. मगाशी लार्सन टुब्रोचं उदाहरण घेतलं. लार्सन टुब्रो सारखी कंपनी, माझं तर स्पष्ट मत आहे, बाजाराच्या कुठच्याही स्थितीत कोणत्याही भावानं हा शेअर घ्यावा. पुढे खरं म्हणजे आयुष्यभर, पण निदान 4-5 वर्ष तरी हा शेअर विकायचा विचार करू नये. 5ही वर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणावरती ही कंपनी डिव्हिडंड देते आणि आज घेतल्यानंतर 5 वर्षांनी विकला तर कधीही कोणालाही जास्तीत जास्त प्रॉफिट झाल्याशिवाय हा शेअर विकायची वेळ आलेली नाही. मग असं जर त्या कंपनीच्या कामाचं स्वरूप असेल तर त्या कंपनीचे शेअर जास्तीत जास्त शक्य तितक्या प्रमाणात घेत, या शेअर्सवरती मिळालेल्या डिव्हिडंडमध्ये बसतील तितके शेअर दरवेळेला त्याच कंपनीच्या डिव्हिडंडमधनं त्याच कंपनीचे घेत राहिले तर तुमची कॉस्ट ऑफ होल्डिंग ही कमी होते आणि त्यातनं रेट ऑफ रिटर्न वाढतो, हे मी स्वानुभवानं सांगू शकतो. याचं एकमेव उदाहरण लार्सन टुब्रो नाही, हे अत्यंत उघड. काही कंपन्या अशा असतात की त्या टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातनं पुढे जातात, त्या त्या क्षेत्राला मिळणारी गोष्ट ही मोठ्या प्रमाणावरती होते. मग अशा वेळेला त्या क्षेत्राचा म्हणून जर विचार करायचा असेल तर एक शक्यता नाकारता येत नाही की त्यातल्या काही कंपन्या या वारंवार इंटरिम डिव्हिडंड देतात, काही कंपन्या ह्या इंटरिम डिव्हिडंड देत नाहीत पण ते वर्षाच्या अखेरी देतात. काही कंपन्यांचे बाजारभाव हे 4 आकड्यांमध्ये असतात, काही कंपन्यांचे बाजारभाव हे 3 आकड्यांमध्ये असतात. मग असाही विचार करता येऊ शकतो की जर एखादी कंपनी दर महिन्या वर्षाला 3 इंटरिम डिव्हिडंड आणि 1 फायनल डिव्हिडंड देत असेल तर त्याच्या 2 इंटरिम डिव्हिडंड मधून म्हणजे वर्षाला 4 डिव्हिडंड झाले. या 4 डिव्हिडंड मधले 2 डिव्हिडंड मध्ये मी जी कंपनी मला इंटरिम डिव्हिडंड देते त्याचेच शेअर घेईन आणि उरलेले 2 डिव्हिडंडचे उपयोग मी त्याच क्षेत्रातल्या दुसऱ्या चांगल्या पण तुलनेनं जास्त बाजारभाव असणाऱ्या शेअर्सचा विचार करीन. मग असाच विचार काही वेळेला मी त्या त्या कंपनीचा जे मोठ्या भावानी चढ्या भावानी शेअर्स आहेत त्या डिव्हिडंडमध्ये जर ती कंपनीचा शेअर बसत नसेल तर त्याच क्षेत्रातल्या कमी भाव असलेल्या पण चांगला डिव्हिडंड येणाऱ्या आणि त्यातही इंटरिम डिव्हिडंड येणाऱ्या कंपनीच्या खरेदीसाठी विचार करू शकतो का, असाही विचार करू. याच्याबद्दलची क्षेत्र आणि कंपन्या याचा विशिष्ट उल्लेख करण्याची आवश्यकता निदान तुमच्यासारख्या चाणाक्ष श्रोत्यांना नाही याची मला कल्पना आहे.
पण अशी एकच क्षेत्र नाही, अशी विविध क्षेत्र आहेत. काही कंपन्या अशा असतात की त्यांना प्रॉफिट असतो, परंतु त्या डिव्हिडंड देत नाहीत, याचं किंवा चांगला डिव्हिडंड देत नाहीत, निदान इंटरिम डिव्हिडंड देत नाहीत. एखादी कंपनी पॉलिसी म्हणून देत नाही. जागतिक पातळीवरती उल्लेख करायचा झाला तर वॉरन बफे हा सगळ्यात मोठा गुंतवणूकदार. बर्कशायर हाथवे ही त्याची कंपनी, 90%हून जास्त मालकी वॉरन बफेची आहे. म्हणजे चांगला डिव्हिडंड दिला तर जास्तीत जास्त रक्कम वॉरन बफेलाच मिळणार आहे, परंतु बर्कशायर हाथवे होता होई तो कॅश डिव्हिडंड देत नाही. आपल्याकडेही MRF तशा पद्धतीची एक काळ कंपनी होती. अलीकडच्या काळामध्ये MRF dividend द्यायला लागली आहे, परंतु 1.25 लाख रुपयाचा एक शेअर आणि त्याच्यावरती मिळणारा 3 रुपये डिव्हिडंड हे गणित वेगळं आहे. म्हणजे मला फार असं वाटतं की MRFने जर लिबरल डिव्हिडंड द्यायला सुरुवात केली तर या 1.25 लाखाचा भाव 2 लाखाच्या पुढे जाईल का? कारण जी कंपनी डिव्हिडंड चांगली देते त्या कंपनीबद्दल बाजाराचं परसेप्शन चांगलं असतं, त्यातनं त्या कंपनीचे बाजारभाव चढे राहतात. म्हणजे डिव्हिडंड आणि कॅपिटल अप्रिसिएशन याचं हेही नातं लक्षात घेतलं पाहिजे. काही वेळेला एखादी कंपनी स्पेशल डिव्हिडंड देते, ती रक्कम घसघशीत असते, त्यातनं ती कंपनी स्पेशल डिव्हिडंड का देते याचा विचार करावा लागतो. एखादी कंपनी त्या क्षेत्रातनं बाहेर पडायचंय म्हणून मोठा डिव्हिडंड देऊन जाते. याचं एक उदाहरण आपण करोना नंतरच्या लगेचच्या काळामध्ये IT सेक्टरमध्ये पाहिलंय. 18 रुपये बाजारभावावाल्यानं 9 रुपये शेअर दिला आणि त्याच्यानंतर तो 9 रुपये शेअर डिव्हिडंड क्रेडिट झाल्यानंतर आम्ही आता कारभार बंद करतोय असं सांगितलं आणि 2 दिवसामध्ये 18 रुपये आधी डिव्हिडंड मिळाल्यानंतर त्या कंपनीचे बाजारभाव 2 रुपयेही राहिले नव्हते. अशा कंपन्यांपासून सावध राहावं लागतं. पण एखादी कंपनी असं म्हणते की मी एक विशिष्ट बिझनेस जो माझा कोर बिझनेस नव्हता म्हणून विकला, त्याचा पैसा आत्ता ताबडतोबीनं माझ्या रनिंग प्रोजेक्टमध्ये मी देऊ शकेन असा माझ्याकडे प्रकल्प नाही म्हणून मी तुम्हाला दिला. या कंपन्यांचा वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतो. लार्सन टुब्रो सारखी कंपनी नॉन कोअर जेव्हा विकते आणि मग असं सांगते की यातली रक्कम तुम्हाला डिव्हिडंड म्हणून देण्यापेक्षा मी हायकॉस्ट डेट रिलीज करतेय, अशा वेळेला त्या कंपनीचा जास्त सकारात्मक पद्धतीनं विचार करावा लागतो. असे नानाविध मुद्दे, त्याची सविस्तर चर्चा, त्या त्या काळातली उदाहरणं ही माझ्या गुंतवणूक माझ्यासाठीसाठी किंवा डे आणि पोझिशन ट्रेडिंगच्या सेशनमध्ये वरचेवर घेत असतो. त्याचा जरूर उपयोग करून घ्या. मार्केट मेकर सारख्या माझ्या पुस्तकामध्ये याची अनेक वेगवेगळी तंत्र मंत्र आणि उदाहरणं ही त्या त्या वेळेला दिलेली आहेत, त्याचाही जरूर उपयोग करून घ्या. खरं म्हणजे तुमच्या स्वतःच्या आकलनानुसार, तुमच्या स्वतःच्या विद्येनुसार याचा तुमचा तुम्हीही विचार करू शकता, याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
जसं जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणत असे की not to inform but just to ignite, म्हणजे तुमचं बोट धरून नेण्याचा त्याची आवश्यकता आहे असं मला जरा सुद्धा वाटत नाही. हा उद्देश या व्हिडिओचा नाहीच आहे, पण असाही एक मुद्दा इतपत तुम्हाला सुचवणं ह्या दृष्टिकोनातनं आजचा विषय डिव्हिडंड आणि त्याची गुंतवणूक. मनपूर्वक धन्यवाद.